आणि वनसनी कॉफी, सासूबाई आणा मला बिस्किट आणि टॉफी. रोज रोज गडे नको जाऊ ऑफिसात, रोज रोज गडे नको जाऊ ऑफिसात. सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात. श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा, श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा. साखर भातावरती धार तुपाची धरा, साखर भातावरती धार तुपाची धरा. गोड गोड पकवानानी भरा हो परात, गोड गोड पकवानानी भरा हो परात. सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात. संध्याकाळी फिरायला जाई नदीच्या काठी, संध्याकाळी फिरायला जाई नदीच्या काठी. सासूबाई तेथे माझी भरा हो ओटी, सासूबाई तेथे माझी भरा हो ओटी. पाणीपुरी रगडा पॅटीस खाईन थोडे, पाणीपुरी रगडा पॅटीस खाईन थोडे. सासरे बुवा आणा मला बटाटे वडे, सासरे बुवा आणा मला बटाटे वडे. पांघरीन मी मला मऊ मोगऱ्याची शाल, जशी आज ऋतुजानी मोगऱ्याची शाल पांघ मोगऱ्याची शाल. अहोंचा मेसेज आला आहे हळू पावले टाक, प्रतीकचा मेसेज आला आहे हळू पावले टाक. लाडू जिलबी हवी मला नको आमटी भात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात. लाडू जिलबी हवी मला नको आमटी भात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात, सासूबाई पुरवा माझी डोहाळ्याची जात. जरा जोर.